स्टार्ट. तर मित्रांनो, आता आमचं भांडण झालेलं आहे. बायको बसले फुगून, बोलणार कोण, बोलणार कोण, बोलणार कोण.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है.
बघा कशी खितखित असते. एक नंबरची हरामी आहे बघा. ऍक्टर पण एक नंबर आहे. पिक्चरमध्ये काम आहे, रडायचं काम करते जाम. चल बोल पटकन, स्टार्ट.
चुप हो जा, सातवीं फेल.
धन्यवाद मित्रांनो, तुमच्या सपोर्टमुळे आज आमचे काय बोलू
आता तर मोठं मोठं बड्डा होत.
तुझ्या आम्ही बघत होते ना, तू का सांगितलं. Thank you so much. नमस्कार.
अभि कायचा अभि कायचा बरोबर.
अभि किती अभि किती काय बघत होते ना मी.
हा चालेल, ठीक आहे, start.
Thank you so much मित्रांनो, तुमच्यामुळे आज आमचे एका महिन्यामध्ये आठशे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तुमच्या सपोर्ट आणि आशीर्वादामुळे. तर आम्हाला असाच सपोर्ट करत राहा. आणि काय
आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा, तुम्हाला माहितीच असेल.
एवढंच असं नाही,
हे भगवान,
तुमचं आमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आम्ही आज खूप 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 खुश आहे.
तर मी अपलोड करणार तिथे टाकणार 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 तिथे मी.
घाबरा.
हां ठीक आहे. तर हां, अजून दोनशे सबस्क्रायबर पाहिजे मित्रांनो. एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झालं तर आम्ही एक छोटासा केक केक आणून हां छोटासा केक आणून सेलिब्रेशन करू.
केक नाही, सेलिब्रेशन बोललास. लवकरात लवकर आमचे एक के पूर्ण करा. तर आम्ही एक के झाल्यावर, वन के झाल्यावर छोटंसं सेलिब्रेशन करणार आहे. तर पटापट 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 सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा.
नाही झालं बरोबर, लोक किती किती काय.